या ठिकाणी आपण बघू शकता गाडीमध्ये बसलेले आहे. या ठिकाणी जायचं या पाण्यामधून आणि गाडी आता या ठिकाणी आपण निघलेली आहे. दादा बसलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय full speed, full speed, full speed. या ठिकाणी बघू शकताय गाडी निघलेली आहे, गाडी निघलेली आहे. मनोज दादा स्वतः त्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
मराठ्यांचा बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील यशस्वीपणे पलीकडे गेलेले आहेत. पाण्याच्या पलीकडे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे, जीतेंगे.
या ठिकाणी आपण बघू शकता गाडीमध्ये बसलेले आहे. आणि गाडी आता या ठिकाणी आपण निघलेली आहे. दादा बसलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय full speed, full speed, full speed. या ठिकाणी बघू शकताय गाडी निघलेली आहे, गाडी निघलेली आहे. मनोज दादा स्वतः त्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
मराठ्यांचा बुलंद आवाज manoj दादा जरांगे पाटील यशस्वीपणे पलीकडे गेलेले आहेत. पाण्याच्या पलीकडे जीतेंगे, हम सब जरांगे.